नमस्कार मित्रांनो, मी Bhimrao Kadale patil, India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत इंदापूर तालुक्यात फॉरेस्ट विभागात जे अतिक्रमण झालंय आणि ते अतिक्रमण अजित सूर्यवंशी म्हणजे इंदापूर तालुक्याचे फॉरेस्ट ऑफिसर अजित सूर्यवंशी यांच्या सांगण्यावरून अतिक्रमण झालेलं आहे. त्यांनीच लोकांना सांगितलं की तुम्ही फॉरेस्टमध्ये जागा पकडा, त्याच्यात शेती करा, पोल्ट्री फार्म टाका, तुम्हाला काय व्यवसाय करायचे ते करा, फक्त माझं काय असेल ते करा. म्हणजे अशा पद्धतीचं जे इंदापूर तालुक्यातलं वातावरण आहे. आणि या अजित सूर्यवंशीला पाठीशी घालणारा आशुतोष शेंडगे हा इंदापूर तालुक्याच्या आमदाराचा नातेवाईक असल्यामुळं त्याच्यावरती कारवाई होत नाही आणि या अजित सूर्यवंशी वरती कारवाई होत नाही. तर आज आपण इंदापूर तालुक्यात किती ठिकाणी अतिक्रमण झालंय तर ते आज आपण पाहूया. हा इंदापूर तालुक्याचा नकाशा आहे. इंदापूर तालुक्यात जे हा जे फॉरेस्ट विभाग आहे त्याचा हा नकाशा आहे आणि ह्याच्याप्रमाणे म्हणजे वन जमीन कुठं कुठं वन जमीन आहे तर ते आज आपण बघणार आहे. हे फॉरेस्ट विभागातली जी झाडे आहेत ती अशा पद्धतीने तोडून नेली जातात, त्याचे तुकडे तुकडे करून नेले जातात. परंतु हे म्हणजे उपवन संरक्षण अधिकारी जे आहेत आपले मोहिते साहेब, त्यांचं देखील याच्याकडे दुर्लक्ष आहे. तालुक्याच्या ऑफिसरचं तर दुर्लक्षच आहे. त्याचबरोबर ह्यांचे जे वनपाल आणि जे वनरक्षक आहेत ज्यांच्याकडं खालचा इलाका असतो, म्हणजे गाव असतं, गाव एक 10-12 10-12 गावांचा इलाका असतो, यांच्याकडे हद्द असते. तर हे लोक सर्रास हप्तेखोरी करतात आणि हे तालुका ऑफिसरच्या सांगण्यावरून सगळं चालतं. तर या फॉरेस्ट विभागातून पाईपलाईनी, असंख्य पाईपलाईनी गेलेल्या आहेत, म्हणजे अनेक ठिकाणाहून गेलेल्या आहेत. त्यात सगळ्यात प्रथम पळसदेवमध्ये म्हणजे अशी ही झाडं अशी कत्तल केलेली आहे आणि तिथून पाईपलाईन नेले. म्हणजे पळसदेवमधून गट क्रमांक 277चा 1 त्याच्यातून पाईपलाईन नेलेली आहे. तसंच <clears throat> पाईपलाईन नेताना जे काही नुकसान झालंय फॉरेस्टचं तर याच्याकडे देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. तर <clears throat> बांडेवाडी गट क्रमांक 191चा 1 त्याच्यातून देखील झाडं तोडून पाईपलाईन नेली. तसंच झाडं तोडून घरं बांधली, पोल्ट्री बांधली तिथं. आता ह्या एक 5-6 महिन्याच्या कालावधीत हे जे मी सांगतोय हे सगळं अजित सूर्यवंशी यांनी पदभार हाती घेतल्यापासूनच अतिक्रमण आहे. अजित सूर्यवंशी हे प्रथम इंदापूर तालुक्यातीलच रहिवासी असल्यामुळं त्यांच्यावरती कारवाई झाली नाही. त्यांना आमदाराचं पाठबळ आहे तालुक्याच्या आणि अजित सूर्यवंशी यांचे वडील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत होते, त्यामुळं अजित सूर्यवंशी याच्यावरती कारवाई होऊ शकली नाही. तर आपण पुढं पाहू, मौजे कुंभरगाव, कुंभरगाव येथे गट क्रमांक 151 मध्ये जवळपास 300 ते 400 झाडांची कत्तल केली आणि तिथून 5 पाईपलाईनी नेल्या गेलेल्या आहेत. तसंच गट क्रमांक 120 चा 2 तिथून मुरुम चोरून नेलेला आहे. मुरुम दिवसा दावड्या. आता आपण मध्ये पाहिलं असं इन्फ्रा कंपनीनं किती मुरुम घेऊन गेले इन्फ्रा कंपनी, म्हणजे हे ह्यांचे वनरक्षक, वनपाल आणि तालुक्याचा फॉरेस्ट ऑफिसर हे सगळे मिळून सगळं करतात. जे इन्फ्रा कंपनीनं मुरुम नेला तर ह्यांनीच त्या इन्फ्रा कंपनीला सांगितलं की तुम्ही आमच्या फॉरेस्ट मधून मुरुम न्या, पण आमचं काय येते भागवा, आम्हाला मलिदा द्या तेव्हा मुरुम न्या. आणि अशा पद्धतीनं इन्फ्रानी शेकडो करोड लाखो ब्रास मुरुम नेला. जेव्हा इम्तियाज जलील या जे आमचे जे पत्रकार आहेत, इंदापूरचे पत्रकार बांधव आहेत, त्यांनी हे प्रकरण लावून धरल्यानंतर इन्फ्रावरती नॉमिनल नुसता नावासाठी गुन्हा दाखल केला आणि त्याचं पुढं काहीही झालेलं नाही. आणि याचा पैसा जो आहे हे तालुका ऑफिसर जे जमा करतात हे जिल्हा ऑफिस पर्यंत सुद्धा हा पैसा जातो आणि त्यांच्यावरचे जे अधिकारी त्यांना देखील हा पैसा मिळतो. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी ह्यांच्यावरती कारवाई करत नाहीत. <clears throat> तर इंदापूर नगरपालिकेच्या जुनी नगरपालिका आहे तिथे एक मोठं झाड होतं, त्याच्यावरती वटवाघळ्यांचं रावटी होती, म्हणजे बलपक्षी. तर इंदापूर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे दिवसाढवळ्या झाड पाडलं आणि त्याच्यामध्ये हजारो पक्षी मृत्युमुखी पडले. याच्या देखील बऱ्याचशा बातम्या पेपरमध्ये आल्या होत्या. परंतु हे पक्षी सांभाळण्याची जबाबदारी तालुका फॉरेस्ट ऑफिसची असते. फॉरेस्ट ऑफिस हे गुन्हा दाखल करू शकतं, परंतु कसलाही फॉरेस्ट विभागाने गुन्हा दाखल केलेला नाही. तर उलट त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलं, म्हणून त्या फॉरेस्ट ऑफिसरवरच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. म्हणजे तालुका ऑफिसर हा एकदम निष्काळजीपणाचा कळस झालेला आहे. तसंच मौजे राजेवाडी येथे गट क्रमांक 33 मध्ये देखील अतिक्रमण झालेलं आहे. मौजे शहा गट क्रमांक 69 त्याच्यामध्ये देखील अतिक्रमण झालेलं आहे. तसंच कडबनवाडीमध्ये वन्य प्राण्यांची दिवसाढवळ्या शिकार झाली आणि त्याचे शिकार केल्यानंतर आरोपी दिवसाढवळ्या फिरतात सगळीकडे, तरी त्यांच्यावरती कारवाई नाही. तिथं कडबनवाडी येथे जी कामं झाली ती कामं, तिथलं गाव वनग्राम गाव आहे, तिथल्या गावातील काही संस्थांनी ती कामं करणे गरजेचं होतं, परंतु अजित सूर्यवंशी यांच्या मनमानीने त्यांनी जवळच्या ठेकेदारांमार्फत स्वतः सगळी कामं केलेली आहेत. तर ही कामं देखील झालीच नाहीत, निकृष्ट दर्जाची झालेली आहे. तसंच बिजवडी या ठिकाणी देखील रस्ता टाकलेला आहे, पाईपलाईन टाकलेल्या आहेत. तसंच मौजे लाकेवाडी, लाकेवाडी या ठिकाणी तर जवळपास 150 ते 200 लोकांनी अतिक्रमण आता 5-6 महिन्यापूर्वी केलं. एक वर्षापूर्वी तिथं वसतिगृह मोठं लट बांधलं, शाळा बांधली, तरी देखील फॉरेस्ट विभाग गप्प आहे. म्हणजे करोडो रुपयाची शाळा आहे, तर त्यातला मलिदा देखील वनपाल आणि वनरक्षक आणि तालुका ऑफिसरला चांगल्या पद्धतीने मिळाला असणार आहे, म्हणून तर त्यांनी शाळा बांधून दिली, तिथं वसतिगृह बांधून दिलं आणि 150 ते 200 लोकांना अतिक्रमण करून दिलं. म्हणजे प्रत्येकाने 1-1 लाख जरी दिले तरी किती पैसे फॉरेस्ट विभागाला मिळालं हे आपण कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. तसंच अनेक लोकांना शेती काढून दिली, शेती काढून दिली. तसंच <clears throat> गट क्रमांक 159 मध्ये देखील बिजवडी या ठिकाणी देखील <clears throat> रस्ता टाकलेला आहे, पाईपलाईन टाकलेल्या आहेत. तसंच <clears throat> मौजे लाकेवाडी, लाकेवाडी या ठिकाणी तर जवळपास 150 ते 200 लोकांनी अतिक्रमण आता 5-6 महिन्यापूर्वी केलं. एक वर्षापूर्वी तिथं वसतिगृह मोठं लट बांधलं, शाळा बांधली, तरी देखील फॉरेस्ट विभाग गप्प आहे. म्हणजे करोडो रुपयाची शाळा आहे, तर त्यातला मलिदा देखील वनपाल आणि वनरक्षक आणि तालुका ऑफिसरला चांगल्या पद्धतीने मिळाला असणार आहे, म्हणून तर त्यांनी शाळा बांधून दिली, तिथं वसतिगृह बांधून दिलं आणि 150 ते 200 लोकांना अतिक्रमण करून दिलं. म्हणजे प्रत्येकाने 1-1 लाख जरी दिले तरी किती पैसे फॉरेस्ट विभागाला मिळालं हे आपण कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. तसंच अनेक लोकांना शेती काढून दिली, शेती काढून दिली. तसंच <clears throat> गट क्रमांक 159 मध्ये देखील अनेकांना पत्राशेड टाकून दिले, कितीतरी जणांना <clears throat> अतिक्रमण करा असं म्हणून सांगितलं. तर अजित सूर्यवंशी यांची पत्नी या दौंडला फॉरेस्ट ऑफिसर होत्या, त्यामध्ये लाचलुचपत विभागाने पकडलं त्यांना लाच घेताना, म्हणजे त्यांना निलंबित केलंय. आज रोजी त्या सेवेत नाहीत, निलंबित आहेत. त्यांना भविष्य काळात कामावर देखील घेतील. आपल्या सरकारची हीच उदासीनता आहे की भ्रष्टाचार किती जरी केला तरी त्याला सरकार परत कामावर घेतं आणि परत भ्रष्टाचार करण्यासाठी त्याला चांगल्या ठिकाणी पाठवतो. म्हणजे असे हे इंदापूरचं आहे, हे झाडं अशा पद्धतीने तोडली जातात, झाडं झुडपं जाळून. तर हे काय झाडं अशी तोडली जाते ती, म्हणजे जंगल ठेवायचं नाही, इंदापूर तालुक्यामध्ये जंगल अजिबात ठेवायचं नाही, हे जंगल संपवायचं आणि इंदापुरात प्रदूषण वाढल अशी सोय करायची, अशी सध्याची भूमिका सुरू आहे. तसंच अजित सूर्यवंशी यांचे बंधू हे देखील लाचलुचपत विभागाने पकडले होते. म्हणजे घरातले दोन दोन माणसं, बायकोला पकडलं लाच घेताना, भावाला लाच घेताना पकडलं. आणि हे भ्रष्टाचारी म्हणजे असं अख्खं कुटुंबच भ्रष्टाचाराच्या ह्याच्यामध्ये हे होऊन गेलेलं आहे, बुडून गेलेलं आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अजित सूर्यवंशी यांनी इंदापूर फॉरेस्ट विभागाचा पदभार हाती घेतल्यापासून अनेक लोकांनी म्हणजे पूर्वी ज्या उपवन संरक्षण अधिकारी पुणे जिल्ह्याच्या ज्या अधिकारी होत्या लक्ष्मी मॅडम, या लक्ष्मी मॅडमनी पदभार हाती घेतल्यावरती त्यांनी इंदापूर तालुक्यासह पुणे जिल्ह्यातील सगळं अतिक्रमण काढलं होतं. परंतु नंतर राहुल पाटील म्हणून जिल्ह्याचा अधिकारी आला. राहुल पाटील आणि <clears throat> आताचे हे अजित सूर्यवंशी तालुका ऑफिसर यांनी म्हणजे राहुल पाटील यांनी प्रत्येक तालुक्यात सांगितलं की बाबा तुम्ही निघलेलं अतिक्रमण परत करा, अशा सूचना दिल्या, तोंडी सूचना दिल्यासारखं झालं दिल्या आणि त्यामुळं परत सगळीकडे अतिक्रमण झालं. त्यातली त्यात इंदापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त अतिक्रमण हे इंदापूर तालुक्यात झालंय. आता अशी शंका उपस्थित व्हायला लागली की फॉरेस्टच राहतंय का नाही इंदापूर तालुक्यात, 2-4 एकर तरी, 2-4 हेक्टर तरी जमीन शिल्लक राहते का नाही, अशी परिस्थिती इंदापूर तालुक्यात निर्माण झालेली आहे. म्हणजे हे सगळं ढिसाळ कारभार इंदापूर तालुक्याचे फॉरेस्ट ऑफिसर यांच्यामुळं झालेला आहे. त्यांनी शासनाचा पगार घेतात, त्यांची जबाबदारी आहे फॉरेस्ट राखणं, परंतु राखलं जात नाही फक्त. आणि गरीबा एखाद्याने गरिबानं जर कोणी अतिक्रमण केलं तर त्याच्यावर फक्त कारवाई केली जाते आणि श्रीमंतावरती कसलीही कारवाई केली जात नाही. उलट त्याला फॉरेस्ट विभागाची लोक येऊन त्याला बांधकाम करू लागतात, त्याला तिथं काम करू लागतात, स्वतः दगड उचलू लागतात, तिथली झाडं तोडू लागतात फॉरेस्ट विभागाची लोक. आणि गरिबाने जर काय केलं तर गरिबाचा नायनाट करून टाकतात, त्याचं पाडून टाकतात, त्याला त्रास देतात, त्याला येऊ देत नाही. अशी परिस्थिती इंदापूर तालुक्यात निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं अजित सूर्यवंशी यांच्यासारख्या अधिकाऱ्यावरती तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. जर लवकरात लवकर कारवाई झाली तर उर्वरित राहिलेलं फॉरेस्ट विभाग जंगल झाडी तरी वाचल. सध्या त्यांची म्हणजे इंदापूर तालुक्यातलं <clears throat> जी चौकशी समिती नेमली होती इंदापूर तालुक्यामध्ये, तर ती चौकशी समिती देखील आता येणार आहे परत चौकशी करण्यासाठी. परंतु चौकशी समिती आल्यानंतर देखील हे लोक लोकांना पाठीशी घालायचं काम करतात. तर हे असं इंदापूर तालुक्यातलं भयान वास्तव आहे की झाडं तोडून कशी नेली जातात, कसं ते जाळून टाकले जातात, असे पद्धतीने ते जाळले जातात आणि जाळून ते तोडले जातात. रातोरात जंगल नष्ट केलं जातंय. तसंच पाईपलाईनी ज्याला पाईपलाईन करायची त्याला सांगितलं जातं आमचं काय आहे ते भागव, आणि रातोरात पाईपलाईन फॉरेस्ट मधून घेऊन जायचं आणि तोही शेतकरी रातोरात पाईपलाईन घेऊन जातो आणि रातोरात झाडांची कत्तल करतो. म्हणजे अशा पद्धतीने इंदापूर तालुक्यातलं जे फॉरेस्ट विभागात कत्तल सुरू आहे. तर अनेक नागरिकांचं देखील असं मत आहे इंदापूर तालुक्यातलं की बाबा जो तुमचा पाहुणा आहे अधिकाऱ्याचा, जो जवळचा आहे, जो राजकारण्याच्या जवळचा आहे, त्याला तुम्ही अतिक्रमण करून देता आणि आम्हाला का करून देत नाही, बाकीच्यांना का करून देत नाही? आमचं देखील तेच मत आहे. तुम्हाला जर फॉरेस्टच वाटायचंय, लोकांना द्यायचंय, तर सगळ्यांनाच वाटून टाका ना. इंदापूर तालुक्यात जेवढे राहते, ज्यांना काही घरं नाही, ज्यांना काही जमिनी नाही, त्यांना तुम्ही तालुका स्तरावर फॉरेस्ट वाटून टाका, म्हणजे फॉरेस्टचा एकदाचा संपून तरी जाईल आणि तुम्हा अधिकाऱ्यांना सगळ्यांना एका ठिकाणी ऑफिसमध्ये बसून निवांत राहता तरी येईल ना. मग असं आमचं देखील तसंच म्हणणं आहे की तुम्हाला फॉरेस्ट नाही राखायचं तर तुम्ही हे वाटून टाका सगळ्या इंदापूर तालुक्यातील लोकांना, म्हणजे त्याच्या कोणी तक्रारी करणार नाही आणि ते कोणी फॉरेस्ट कुठं अतिक्रमण झालंय हे देखील शोधणार नाही. तर आज आपल्याकडे अशी भरपूर माहिती आहे, कुठं कुठं अगदी लोकांच्या नावासकट आहे, कुणी किती घरं बांधले ती, कुणाची घरं आहे ते, कुणी किती अतिक्रमण केलंय, पाईपलाईन कुणी किती टाकले ते, परत पाईपलाईन किती टाकले ते, अजून आपलं पत्राशेड कुणी मारलंय, घरं कुणी बांधले ते, पोल्ट्री फार्म कुणी कुणी टाकले ते, अख्खी सगळ्या लोकांच्या नावानिशी लिस्ट आहे जे अतिक्रमणधारक आहेत, अतिक्रमण करणारे. परंतु हे अतिक्रमण काढणं ही फक्त तालुका ऑफिसर तसंच जिल्हा ऑफिसर यांची जबाबदारी आहे. यांनी याच्यावरती वेळेत लक्ष देऊन हे अतिक्रमण काढावं आणि इंदापूर तालुक्यात.